1700 रुपयाचं पेट्रोल फुकून हुबळीच्या पल्ल्याड जाऊन 400 रुपयाची रूम घेऊन सगळी hampi हिंडायचं ठरवल्यालं. पण जेव्हा 4000ची रूम घ्यायला लागल्यावर ट्रिपचं सगळं बजेट कोलमडल्यावर मला तर
जोर का झटका है, जोरों से लगा, हाँ लगा.
कोल्हापुरातनं बाहेर पडल्यावर प्लॅन होता हुबळीत नाश्ता करायचा, पण नियतीच्या मनात काय ते वेगळंच होतं. बेळगाव मधला म्हैसूर झटका मसाला डोसा खाऊन दिवसभर एवढं झटकं सोसून मला आठवीतल्या माने मास्तरनं सांगितलेलं आठवलं, आपल्या आयुष्यात किती पण अप अँड डाऊन येऊ द्या, पण खंबीर असाय पाहिजे. मग काय, मी पण खंबीर राहायला वायतेरा फ्लाय टँकबॅगची बॅकपॅक करून आणि ती पाटीला अडकून ढीगभर खांब असलेल्या हेमाकुट्टा हिल्सवर सनसेट बघायला जाऊन बसलो.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
मग चालू झाला माझ्या आयुष्यात आणि एक मेमोरेबल सिनिक व्ह्यू, ज्यात होतं उजव्या बाजूस भगवान शिवाचे रूप असलेल्या श्री विरूपाक्ष मंदिर, डाव्या बाजूस ढीगभर खंबीर खांब, समोर हनुमानाचं छोटं मंदिर, मंदिरासमोरच चाफ्याचं झाड आणि या सगळ्यांच्या माग डोंगराच्या पल्याड सूर्यास्ताला निघालेला सूर्य. मग माझ्या डोक्यातल्या 2.5 मिलियन गिगाबाईट मेमरी कार्ड मध्ये सगळा सिनिक व्ह्यू रेकॉर्ड करून माझा दौरा गेला श्री विरूपाक्ष मंदिराकडे. तर या मंदिरात गेल्यावर लक्ष्मी हत्तीकडून मला आशीर्वाद मिळेल, हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये.